सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. हा अनुभव नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या आरती ताईंचा आहे. या ताई जवळपास 1 वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे, पण त्यांना स्वामींनी खूप छान प्रचिती आत्तापर्यंत दिलेल्या आहे. त्यातीलच एक प्रचिती ताई आपल्यासोबत आज शेअर करणार आहे. ताईला कुणाचाही आधार नव्हता, फक्त स्वामींच्या आधारावरती ताई खूप मोठ्या संकटातून ह्या बचावल्या गेल्या. खूप छान अनुभव आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात आपण अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे स्वामींचे रोज रोज अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. मला ना माय बाप न आत्मबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हा विन प्रार्थो कोणाला. स्वामी भक्तांनो, या वाक्याप्रमाणे माझ्या जीवनामध्ये मला कुणाचाही आधार नाही. माझं जे काही सर्वस्व आहे ते प्रत्येक स्वामीच आहे. माझी आई, बाप, बहीण सर्व काही स्वामीच आहे. कारण माझी आई ही 1-2 वर्ष झाले तेव्हाच एक्सपायर झाली. आणि आई एक्सपायर झाल्यानंतर काय झालं ना की माझे वडील आईशिवाय कुणाकडनंच काही घेत नसायचे. त्यांच्या तोंडामध्ये फक्त आणि फक्त आईचं नाव असायचं. मला 2 भाऊ आहेत, पण त्या भावांपैकी एकालाही वडील हाक न मारता आणि माझ्या वहिनींनाही हाक न मारता माझे वडील फक्त आणि फक्त माझ्या आईलाच हाक मारायचे. आणि आई गेल्याचं त्यांनी खूप सारं टेन्शन घेतलं आणि ते खूप खराब झाले. त्या टेन्शनपायी ते देखील एक्सपायर झाले. आता मला आई वडील कोणाचाही आधार नव्हता. माझा भाऊ माझ्यासाठी सर्वस्व होते आणि माझी जी मुलगी आहे ती माझ्या भावाकडे शिकायला होती. त्यामुळे काय झालं ना, एक दिवस असंच माझ्या भावाचा कॉल आला की वहिनी वगैरे, मामी, आजी आणि माझी मुलगी, भाऊ सर्वजण आम्ही तिकडे येत आहे. त्यांना त्र्यंबकेश्वर येथे जायचं होतं, दर्शन घ्यायचं होतं आणि कुशावर्ती तीर्थावरतीही जायचं होतं. त्यांना त्र्यंबकेश्वर बघायचं होतं, त्यामुळे ते येत होते. आणि मलाही खूप आनंद झाला की माझे भाऊ सर्वजण भेटण्यासाठी येतात. म्हणतात ना की माहेरचं कुत्रं जरी आलं तरी आपल्यालाही आनंद होत असतो. तसंच काही माझ्या बाबतीतही झालं. मला खूप खूप आनंद होत होता की येणार आहे. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही माझ्यापासनं एवढ्या जवळून जाणार आहे, इथूनच जाणार आहे, तर माझ्याकडे चहा नाश्त्यासाठी या, थोड्या वेळ थांबा आणि मग नंतर तुम्ही तुमच्या प्रवासाला सुरुवात करा. मी असे बोलली आणि तेही तयार झाले. मग माझी मुलगी मला 15-15 मिनिटाला कॉल करत होती की आई आम्ही इथे पोचलो, इथे आलो. आणि मग नंतर मी पण त्यांच्या चहा पाण्याची आणि पोहे करण्याची तयारी करू लागली होती. त्याच वेळेस काय झालं ना की अचानक माझ्या मुलीचा म्हणजे 15-20 मिनिटांनी कॉल आला की आई काय करते. त्यावेळेस मी म्हटलं की अगं मी पोह्याची तयारी करत आहे, तुम्ही या लवकर. ते माझ्या घरापासून आता जवळपास 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती राहिले होते. मी म्हटलं आता ते काय 15-20 मिनिटांमध्ये घरी येऊन जातील असा मी विचार केला. त्यावेळेस ती म्हटली की आई काहीच करू नको. त्यावेळेस मला असं वेगळंच वाटलं. अगं म्हटलं असं का बरं बोलती आहे की काही करू नको, तुम्ही तर येत आहात ना. त्यावेळेस ती बोलली की ताई आई आमचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. ज्यावेळेस ती अशी बोलली त्यावेळेस मी खूप थरथर कापू लागली, काय करावं काही कळेना. मग मी तिला विचारलं की काय, कुठे आहात तुम्ही, काय, तिनं सर्व काही सांगितलं. आणि ती बोलली की आई आई मामा खूप रडत आहे, मामाचा चेहऱ्याकडे बघू वाटत नाही, तू लवकर ये गं, लवकर ये, असं आईला ती बोलली, मला ती बोलली. आणि मी लगेच मग धावत पळत स्वामींकडे गेले. माझ्या पायाखालची जमीन सरकली, खूप लटलट काप होत होता. स्वामींना म्हटलं स्वामी काय झालं, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, बघता आहात स्वामी, कुणालाच काही होऊ देऊ नका आणि स्वामी मला जाईपर्यंत सर्व काही व्यवस्थित करा, सर्व मिटून जाऊ द्या, असं मी स्वामींना विनंती करत होते. आणि मग मी माझा मुलगा म्हटला की चल आई. मग मी काय केलं होतं ना, त्या दिवशी माझी लवकर देवपूजा वगैरे झाली होती आणि मग मी तारक मंत्राचं तीर्थही बनवलेलं होतं. आणि मग मी जी विभूती पडलेली होती ती पटकन पुडीमध्ये पॅक केली आणि माझ्या पर्समध्ये टाकली आणि माझा मुलगा आणि मी निघालो. आणि जिथे ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी आम्ही पोचलो. जाता जाता रस्त्यामध्ये काय झालं ना की मी एका ठिकाणी कामाला आहे, म्हणजे मी एका ठिकाणी स्वयंपाकाचं काम करते. ती मुलगी खूप श्रीमंत आहे, तिला स्वयंपाक वगैरे येत नाही आणि मलाही स्वयंपाक करण्याची खूप आवड आहे. ती मला म्हटली की ताई, आरती ताई, तुम्ही आमच्या घरी स्वयंपाक करताल का? आणि ती वेळ माझ्या वेळेमध्ये होती आणि मला कुठल्याही कामाची लाज वाटत नाही. तर मी तिला म्हटलं हो करेल. आणि त्यामुळे तिची आणि माझी ओळख होती. आणि जिथे ॲक्सिडेंट झाला तिथेच तिचे वडील हे नगरसेवक होते. त्यामुळं माझ्या डोक्यात आलं की ती काहीतरी मदत होती की काय, आपण बघूया. म्हणून मी तिला कॉल केला की अगं असं असं झालं आहे. तर ती म्हटली ताई काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, मी लगेच माझ्या पप्पांना कॉल करते. मग तिनं लगेच तिच्या पप्पांना कॉल केला. आम्ही जाईपर्यंत तिचे जे मामा पप्पा आहे ते सर्वजण तिथे आले होते आणि मी तिथे पोचले. पोचल्यानंतर पोलीस मला विचारू लागले की तुम्ही कोण आहात? मी म्हटलं की मी त्यांची बहीण आहे. त्यावेळेस ते म्हटले की गाडी साईडला लावा. आणि हे बाहेरून आले होते, मालेगाववरून आले होते, त्यामुळे पोलीस खूप सारी बडबड करत होते. आणि ज्याच्यामुळे ॲक्सिडेंट झाला, ज्याची खरी चूक होती तो निघून गेला होता.
कारण तो मागून येऊन याच्या गाडीला त्याने ठोकलं होतं आणि ते ठोकल्यानंतर तो खूप बोलत होता. त्यावेळेस माझ्या भावाला वाटलं की थोडेफार पैसे देऊन हा प्रॉब्लेम इथे सॉल्व करावा, म्हणून माझ्या भावाने त्या गाडीवाल्याला 5000 रुपये दिले आणि पैसे मिळताच तो तेथून निघून गेला. ज्याची खरी चूक होती तो निघून गेला आणि माझा बिचारा भाऊ हा तेथे अडकला होता आणि तो खूप मोठाही नाही, त्याचा असं खूप धाडसी पण नाही, त्यामुळे तो खूप मोठे निर्णय घेऊ शकत होता आणि त्याच्याजवळ दुसरं कोणीही आधाराला नव्हतं. तो एकटाच असल्यामुळे खूप घाबरला होता. त्याचे डोळे पाण्याने गच्च भरले होते, त्याची पायाचे थरथर काप मला स्पष्टपणे जाणवत होता. मीही खूप घाबरली होती. त्या पोलिसांना आम्ही खूप रिक्वेस्ट केली की जाऊ द्या, सोडून द्या असं, पण ते ऐकायलाच तयार नव्हते. ते खूप बोलत होते की गाडी आणि तू, आम्ही तुला घेऊन जाणार आहे. आणि त्याच वेळेस एक तिथली माणूस काय म्हटला की दादा थोडेफार पैसे देऊन हे प्रकरण इथे मिटून टाक. म्हणून मग मी म्हटलं माझ्याकडे कॅश नाही, म्हणून मी त्या पोलिसांना माझ्या भावाने म्हटलं की हे करा म्हणून, तुमचा फोनपे द्या म्हणून. त्यावेळेस त्यांनी ते खूप लावून धरलं की फोनपे कशाला मागतोय, पैसे देतो का, आम्हाला रिश्वत देतो का. यावरून सुद्धा त्या पोलीसवाल्याने खूप खूप बडबड केली, खूप तो बडबड करत होता, तो ऐकायलाच तयार नव्हता. आणि जे तिचे मामा होते, नगरसेवक होते, ते सुद्धा बोलत होते. त्यावेळेस ते ते त्यांचं देखील तो ऐकायला खूप तयार नव्हता. त्यावेळेस ते म्हटले की ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर आम्ही तसं करतो. एक काम करा म्हणे तुम्ही की जे ह्या महिला आहेत ह्या त्यांना त्र्यंबकला जायचं आहे, तुम्ही त्यांना पोहोच करा. पोलिसांना असं सांगण्यात आलं की तुम्ही त्यांना त्यांच्या ठिकाणी पोहोच करा आणि हे मुलगा आणि गाडी तुम्हाला तुमच्या तुमच्या ताब्यामध्ये आम्ही देऊन टाकतो. असं म्हटल्यानंतर मलाही खूप भीती वाटत होती. स्वामींचा खूप धावा हा चालू होता आणि मला खूप टेन्शनही आलं होतं. भावाकडे बघवत नव्हतं, काय करावं काही सुचत नव्हतं. स्वामींना सारखी विनंती करत होती की मदतीला या स्वामी, काहीतरी करा, पण तिथे काहीच होण्यासारखं काही दिसतच नव्हतं. पूर्णपणे अशक्यच गोष्टी आहे असंच समोर ते चित्रावरून वाटत होतं. मग माझे हे जे आहे ते मामीन त्या पोलिसांच्या गाडीत बसून गेल्या आणि आम्ही ती गाडी घेऊन आता पोलीस स्टेशनला जाण्यासाठी निघालो होतो. ते पोलीस वगैरे तिथून गेले आणि आमची गाडी पोलीस स्टेशनकडे जात होती. त्यावेळेस स्वामींना म्हटलं की स्वामी, कुणाचाही आधार नाही, तुमच्याशिवाय आम्हाला कोणीच नाही, तुम्ही सर्व काही जाणता आहात, मग का बरं एवढा अंत बघू लागले, का बरं एवढी परीक्षा घेऊ लागले, नका परीक्षा घेऊ स्वामी, आता तरी धावा स्वामी धावा, मदतीला या, बाळाच्या मदतीला या, असं मी म्हणत होती. आणि आमची गाडी जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावर पुढे गेली असेल. त्याच वेळेस जो पोलीस खूप बडबड करत होता की ऐकतच तयारच नव्हता तो ऐकायला, काहीच गोष्टी ऐकत नव्हता. त्याच पोलिसाचा कॉल आला की दादा तू तुझं तुझं काम बघ म्हणे, आता काही पोलीस स्टेशनला येऊ वगैरे नको, येथेच संपून जा, काही टेन्शन घेऊ नको.
जो माणूस आम्ही एवढं समजावत सांगत होतो त्यावेळेस तो ऐकायला थोडा देखील तयार नव्हता. अचानक त्याचा 15 ते 10-15 मिनिटात एवढा चेंजेस कसा झाला हे मलाही कळलं नाही. पण मला पूर्ण विश्वास आहे हे जे काही झालं ते स्वामींनीच करून घेतलं. जी काही त्यांना बुद्धी दिली ती स्वामींनीच करून दिली. मी जे अंतःकरणापासून मानसपूजा करत होते, स्वामींना आळवत होते, स्वामींना बोलवत होते, स्वामीच मदतीला धावून आले होते. हा मला आलेला माझ्या स्वामी सेवे सर्वात मोठा अनुभव मला म्हणता येईल. असे छोटे मोठे अनुभव स्वामींनी आतापर्यंत खूप दिले, पण हा खूप छान अनुभव मला आलेला होता, त्यामुळे हा शेअर करावा असं वाटलं. एकदा तर शेअर करायचं नव्हता, पण मनामध्ये वाटलं की असंच कुणाचं तरी परिस्थिती असेल आणि त्यावेळेस देखील स्वामी मदतीला असेच धावून जातील आणि आपला अनुभव शेअर केल्याने काय होतंय, म्हणून मी हा अनुभव शेअर केला. असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.